अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गणेश स्थापना ही सत्तावीस ऑगस्ट वार आहे बुधवार या दिवशी केली जाणार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्यासोबतच गणपती बाप्पाची मूर्ती कशी आणायची आहे आपल्याला आपल्या घरी, त्याचप्रमाणे आणि घरात जर गरोदर महिला असेल तर गणपती बाप्पाची मूर्ती काय करायची, सुतक पडलं, विटाळ पडलं असेल तर काय करावं याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाची स्थापनाही केली जाते आणि गणपती बाप्पाची मूर्ती घेताना काही नियमाचे पालन करणे हे खूप अतिशय महत्त्वाचं असतं. काही नवीनच पहिल्यांदा गणपती बाप्पाची स्थापना करतात, बसवणार असतील समजा, तर त्यांना या नियमाची माहिती नसते आणि कळत न कळत त्यांच्याकडनं चुका होत असतात. या चुका होऊ नये म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात नियम माहिती बघणार आहोत. बघा, काही जणांनी गणपती बाप्पा बुकिंग केले असतील तर परंतु काही जणांना अजून गणपती बाप्पा घ्यायचे असतील तर गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी तर आता आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य मानली जाते. म्हणून तुम्ही पांढऱ्या रंगाची मूर्ती गणेश बाप्पाची तुम्ही घरी आणू शकता. पांढरा रंग हा खूप संपत्ती आणि आनंद समृद्धी आकर्षित करतो. आणि ज्यांना असं वाटत असेल की लक्ष्मी माता आमच्यावर प्रसन्न झाली पाहिजे, त्यासाठी तुम्ही तुमच्या घरासाठी योग्य म्हणजे शेंदूर म्हणजेच शेंद्री रंगाच्या गणेश मूर्तीची निवड तुम्ही करू शकता. बघा, गणपती बाप्पाची मूर्ती आपण ज्यावेळेस घ्यायला जातो त्यावेळेस जी व्यक्ती गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणणार आहे अशा व्यक्तीने घरातून निघताना आपल्या डोक्यावर टोपी घालायची आहे, म्हणजेच कपाळाला गंध लावून जायचं आहे गणपती बाप्पाला आणण्यासाठी. आणि शक्यतो बरेच जण पायात चप्पल देखील घालत नाही, बिना चपलीचे गणपती बाप्पांना आणायला जात असतात. जाताना तुम्हाला एक पाट आपल्याला घेऊन जायचा आहे, ताट घेऊन जायचं आहे, त्याचप्रमाणे आपल्याला तामण घेऊन जायचं आहे, त्यात थोडंसं हळदी कुंकू अक्षता घेऊन जा, घंटी घेऊन जा. ज्या ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेताल त्यावेळेसच तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, ओवाळायचं आहे. घंटी नेली असेल तर तुम्हाला घंटी वाजवायची आहे. त्याचप्रमाणे तेथील व्यक्तींना देखील आपल्याला थोडंसं गुलाल लावायचं आहे आजूबाजूला, किंवा आपल्याबरोबर मुलं असतील तर त्यांना देखील आपल्याला गुलाल लावायचा आहे. आणि मग आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती उचलायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती उचलल्यानंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी जिथे गणपती बाप्पाची मूर्ती होती त्या ठिकाणी थोडंसं हळदी कुंकू अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत.
काही ठिकाणी नारळ ठेवलं जातं, तर काही ठिकाणी अकरा रुपये अशी दक्षिणा ठेवली जाते. कोणी एक रुपया ठेवतं, कोणी एकवीस रुपये ठेवतं, ज्याच्या त्याच्या यथाशक्तीनुसार. तर या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पाचं आगमन करायचं आहे असं. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी. फक्त आपल्याला बघा कधीही मूर्ती घेताना गणपती बाप्पाची ती मूर्ती उभी नसावी, आपल्याला घरात बसवायची नाही अशी मूर्ती. आता बरेच जण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या कलेच्या वेगवेगळ्या आकाराच्या मूर्त्या घेत असतात. बघा आपल्याला तसं न करता आपल्याला साधी सुरेख अशी मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी हसरी असावी, त्यांचे डोळे हे बोलके असावे. हसमुख बोलक्या डोळ्यांची मूर्ती आपल्याला, प्रसन्न चेहऱ्याची मूर्ती आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना ती नेहमी डाव्या सोंडेची असावी. उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला चुकूनही घरात आणायचा नाही, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावी लागते आणि तिची पूजा अर्चा ही थोड्या वेगळ्या म्हणजेच वेगळ्या पद्धतीने करावी लागते. म्हणजेच तुम्हाला समजलं असेल की सोवळं ओवळं पारूनच पूजा करावी लागते. आणि त्याच्यासोबतच आता बघा अजून बाप्पांची मूर्ती घेताना आपल्याला दीड फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी, कारण घरात आपण ज्यावेळेस स्थापना करतो त्यावेळेस छोटी मूर्ती घ्यायची असते. एक ते दीड फुटापर्यंत तुम्ही मूर्ती घेऊ घेऊ शकता. बाहेरच्या मंडळासाठी बघा आता मंदिरांसाठी तुम्ही मोठ्या मूर्तीची निवड करू शकता. त्याचप्रमाणे मूर्ती घेताना ती नेहमी पाटावर बसलेली असावी आणि त्याच्यासोबतच बाजूलासुद्धा दोन्ही बाजूला दोन लोड असावे, पाठीमागे टेकण्यासाठी त्यांना आसन असावे. अशाच मूर्तीची निवड तुम्ही करायची आहे. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपती बाप्पाच्या एका हातामध्ये मोदक असावेत आणि दुसऱ्या हात हा वरद मूर्तीत असावा. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा ही निवडायची आहे. आणि त्यानंतरच गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर उंदीर मामा हे असावेतच, कारण उंदीर असलेलाच गणपती बाप्पा आपल्याला घरी आणायचा आहे. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामा असल्यामुळे उंदीर मामा हे असले पाहिजेच. गणपतीची सोंड आता उजवीकडे नसावी याची काळजी घ्यायची आहे. उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासनेमध्ये सोहळ्याची आवश्यकता खूप असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नसली नेसलेली असावी किंवा लाल पितांबर नेसलेली असावी. मूर्ती घेताना ती नेहमी बघा तिचा रंग गेलेला नसावा, रंग गेलेला नसावा, मूर्ती भंगलेली नसावी किंवा तिचं थोडंसं हातपाय कान कुठे तुटलेले नसावेत. मूर्ती आणताना नीट व्यवस्थित आणावी. शिव पार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती आणायची नाहीये. त्याचप्रमाणे हिंसक प्राणी असलेले गरुड गरुड झाले, नाग झाले, तर असे हिंसक प्राणी असलेले गणपती बाप्पाची मूर्ती देखील आपल्याला घरात आणायची नाही आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती ही नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी. तुम्हाला जर का संतानप्राप्ती हवी असेल तर आपल्या घरामध्ये गणपतीची बाळ स्वरूपाची प्राणप्रतिष्ठा करावी. बाल गणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. तर आता बघा चुकून जर तुम्ही तुटलेली मूर्ती, भंगलेली मूर्ती घरी आणली आणि घरी आणल्यानंतर तुमच्याकडनं जर का मूर्ती भंगली, तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याचप्रमाणे विसर्जन करायचं आहे आणि दुसरी मूर्ती आणून पुन्हा तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. आता ज्यांच्या घरामध्ये गरोदर महिला असतील, प्रेग्नेंट महिला असतील, अशांनी गणपती बाप्पाची मूर्ती आणताना ही छोट्या स्वरूपात आणायची आहे, कारण आपल्याला वर्षभर गणपती बाप्पा बुडवायचे नसतात, आपल्याला ते घरामध्येच ठेवायचे असतात. तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून तर आपण रोज देवा देवांची पूजा करतो तशी आपल्याला त्या गणपती बाप्पाची पूजा करायची आहे दररोज. आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपण जे गणपती बाप्पा आणणार आहोत त्यांच्याबरोबर या गणपती बाप्पाचं विस विसर्जन करायचं आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणताना आपल्याला गणपती बाप्पाचं तोंड झाकून आणायचं असतं, कारण कोणाचीही दृष्ट नजर त्यांना लागू नये. गणपती बाप्पांच्या डोळ्याला अजिबात पट्टी बांधायची नाही, लक्षात घ्या. तुम्ही तोंड झाकू शकता, डोळ्याला पट्टी बांधू नका. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पाची पाठ आपल्याकडे करायची नाही, गणपती बाप्पांचं तोंड आपल्याकडे करून आपल्याला गणपती बाप्पा घरी आणायचे आहेत. आणि गणपती बाप्पाची मूर्ती उचलल्यानंतरच आपल्याला गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे, घंटी वाजवायची आहे, वाजत गाजत गणपती बाप्पा आपल्याला घरी आणायचे आहे. आणि घरी आणल्यानंतर आपल्याला लगेच घरात यायचं नाही. तर बघा, घराच्या बाहेर थांबून घरातील महिलेने गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे आणि अगोदर ज्या व्यक्तींच्या हातामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पायावर पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे, ह गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचा आहे. त्याचप्रमाणे भाकरीचा चपातीचा तुकडा असेल तर तो घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे त्याच्यासोबत आणि गणपती बाप्पाबरोबर त्या व्यक्तीबरोबर पूर्ण ओवाळून आपल्याला उतरवायचा आहे. म्हणजे घराच्या बाहेर तुम्हाला तो असा उतरवून टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना घरात आणायचा आहे. आणि त्याच्यासोबतच बघा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा ओवाळून त्या व्यक्तीला टिळा तुम्हाला लावायचा आहे. मग गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे आणि गणपती बाप्पांना घरात आणल्यानंतर संपूर्ण घरभर त्यांना फिरवायचं आहे. त्यानंतर जिथे देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नेऊन देवाचं दर्शन घेऊन बाजूला पाटावर गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पा आणल्यानंतर लगेच ज्या ठिकाणी स्थापना करायची आहे त्या ठिकाणी न ठेवता तुम्हाला देवघराच्या बाजूला एका पाटावर साईडला गणपती बाप्पांना थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला यांची स्थापना त्यांच्या जागेवर करायची आहे. आणि गणपती बाप्पांना घरी आणल्यानंतरच बघा, आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न होत असतं, आनंदी होत असतं. तुम्ही अकरा दिवसाचा गणपती ठेवू शकता किंवा पाच दिवसांचा ठेवा, कोणी एकवीस दिवसांचा सुद्धा ठेवतात गणपती बाप्पा. आणि त्याच्यासोबतच बघा, तुम्हाला ज्या जेवढे दिवस तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा असणार आहे तेवढे दिवस तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुम्हाला पूजा करून आरती करायची आहे. त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. किमान पहिल्या दिवशी तरी आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि शक्यतो घरात गणपती बाप्पांची स्थापना ही ईशान्य दिशेला करायची आहे, लक्षात घ्या.
तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असेल तर तुम्हाला समजलं असेल की असे कोणते नियम आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि आवर्जून बघा आपल्याकडनं चूक होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आणि अजून तुम्हाला शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करून सांगा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.